धावजी पाटलांबद्दल जी एक महत्त्वाची आख्यायिका सांगितली जाते, ती त्यांच्या काळ्या जादूच्या सामर्थ्याबद्दल आहे. म्हणतात की त्यांनी काळीमातेची उपासना करून अघोरी विद्या प्राप्त केली होती. या विद्येच्या जोरावर ते लोकांना भूतबाधापासून मुक्त करू शकत असत. तसेच त्यांच्याकडे शत्रुवशीकरण आणि विनाशकारी कार्य करण्याची ताकद होती. यामुळे त्यांची प्रसिद्धी वाढली आणि लोक त्यांना काळ्या जादूचे शक्तिपीठ मानू लागले.
दुसरा भाग. धावजी पाटलांच्या त्या अघोरी शक्तीची खरी परीक्षा तेव्हा झाली, जेव्हा वाईच्या एका मोठ्या सावकाराची मुलगी राधा अचानक विचित्र वागू लागली. लोक म्हणायचे, तिला माणसाची नाही तर एका ब्रह्मराक्षसाची बाधा झाली होती. अमावास्येची काळोखी रात्र होती. सुरूर गावातील पाटलांच्या वाड्यासमोर एक बैलगाडी येऊन थांबली. त्यातून किंकाळ्यांचा आवाज येत होता. धावजी पाटील बाहेर आले. त्यांची तीच कडी नजर, कपाळावर भस्म आणि हातात तीच गूढ काठी. राधाला चार माणसांनी पकडून ठेवले होते, तरीही तिची ताकद अफाट होती. तिचे डोळे पूर्ण पांढरे झाले होते. धावजींनी तिच्याकडे पाहिले आणि शांतपणे एक मंत्र पुटपुटले. त्यांनी हातातली विभूती राख हवेत उडवली. साऊंड इफेक्ट: आगीचा भडका आणि ओरडण्याचा आवाज. जशी ती राख राधाच्या कपाळाला लागली, ती शांत झाली नाही. उलट ती विचित्र घोगऱ्या पुरुषाच्या आवाजात हसू लागली आणि ती जे बोलली त्यामुळे तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या पायाखालची जमीन सरकली. ती म्हणाली, "धावजी, तू मला ओळखले नाहीस. तो करार तू विसरलास." धावजी पाटलांचा चेहरा पहिल्यांदाच चिंतेत पडला. हे सामान्य भूत नव्हते. हे त्यांच्या भूतकाळातून आलेलं काहीतरी भयानक होतं, ज्याचा संबंध थेट त्या काळ्या शक्तीशी होता. धावजी पाटलांचे शरीर थरथरू लागले. तो आवाज दुसरा तिसरा कुणाचा नसून त्यांच्याच तरुणपणीचा मित्र आणि नंतर शत्रू बनलेल्या रघुनाथचा होता, ज्याने काळ्या विद्येच्या लोभापायी स्वतःचा जीव गमावला होता. धावजींनी डोळे मिटले आणि मनातल्या मनात काळीमातेचा धावा केला. त्यांना समजले की हा साध्या मंत्राचा खेळ नाही, रक्ताचा बदला रक्तानेच द्यावा लागेल. तिथेच जमिनीवर स्वतःच्या बोटाने एक वर्तुळ आखले. राधाला त्या वर्तुळात बसवले. वातावरणात अचानक शांतता पसरली. वारा थांबला. झाडांची पाने हलेनाशी झाली.
धावजींनी आपल्या गळ्यातील रुद्राक्षाची माळ काढली आणि राधाच्या गळ्यात घातली. ते गरजले, "रघुनाथ, तुला काय हवे आहे? माझा जीव की तुझी मुक्ती?" त्या मुलीच्या तोंडून एक किंकाळी आली, "मुक्ती, पण त्यासाठी तुझी अर्धी शक्ती मला द्यावी लागेल." गावकऱ्यांच्या साक्षीने धावजींनी एक मोठा निर्णय घेतला. त्यांनी आपल्या हातावर एक चीर मारली आणि रक्ताचे काही थेंब आगीत अर्पण केले. त्या क्षणी आगीतून एक निळा प्रकाश बाहेर पडला आणि राधाच्या शरीरातून एक काळी सावली बाहेर पडून आकाशात विलीन झाली. राधा शुद्धीवर आली.
पण धावजी पाटील खाली कोसळले. त्या रात्री त्यांनी त्या मुलीला वाचवले होते, पण आपली अर्धी ताकद आणि तेज कायमचे गमावले होते. म्हणतात, त्या रात्रीनंतर धावजी पाटील कधीही पूर्वीसारखे दिसले नाहीत. त्यांच्या डोळ्यातला ते तेज मावळला होता. पण सुरूर गाव आजही साक्ष देता की धावजी पाटलांनी स्वतःच्या शक्तीचा सौदा करून एका निरागस जीवाचे रक्षण केले होते.